मित्रांनो, जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील अत्यंत महत्त्वाचा जो चॅप्टर आहे, उत्क्रांतीतून क्रांतीकडे, यातील पुढचा भाग आपण पाहणार आहोत. प्रचंड बुद्धिवैभव याचे वर्णव्यवस्थेमुळे विनाश. तर बघूया हा एक भाग त्यामधील. प्रचंड बुद्धिवैभव वर्णव्यवस्थेमुळे विनाश. प्राचीन भारतीय समाजामध्ये आध्यात्मिक दृष्टी अधिक विकसित झाल्याने चिकित्सक दृष्टी किंवा शास्त्रीय दृष्टी विकोपाला गेली. अमेरिका, इंग्लंडसारख्या राष्ट्रांनी औद्योगिक तसेच वैज्ञानिक क्षेत्रात जी महान क्रांती घडवून आणली आणि आपल्या नावासमोर बलाढ्य, बलशाली अशी संज्ञा लावून घेतली, भारत अद्यापही त्यांच्या तुलनेत मागे पडला आहे. साधी टाचणी बनवण्याचे तंत्रज्ञान भारतात विकसित होऊ शकले नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. सारे तंत्रज्ञान आपल्याला इतराकडून उधार घ्यावे लागले आहेत, याहीपेक्षा दुर्दैव कोणते? बौद्ध धम्माच्या भरभराटीच्या काळात सम्राट अशोकाच्या काळातील आपल्या पूर्वजांच्या बुद्धिमत्तेबद्दल, कलाकौशल्याबद्दल आणि त्यांच्या साहसी पराक्रमाविषयी संपूर्ण जगात त्यांचा गौरव होता. त्यांनी या देशाला वैभवाच्या आणि विकासाच्या टोकावर नेऊन पोहोचवले होते. परंतु पुढे हा विकास आणि वैभवशाली संस्कृतीची वाढ का खुंटली आणि थोर कल्पकतेचा, शोधक वृत्तीचा व प्रचंड बुद्धिवैभवाचा लोप कशामुळे झाला याचा छडा लावणे आवश्यक आहे. साता समुद्रापलीकडे एका टिचभर बेटावर राहणाऱ्या आणि भारतापेक्षाही मागासलेल्या लोकांनी जे शोध लावले, जी यंत्रे तयार केली, ती एवढ्या विशालकाय भारतखंडातील कोट्यावधी जनतेपैकी कोणालाही करता आली नाही, याला काय म्हणावे? इंग्लंडमधील कॅक्स्टन आणि भारतातील संत ज्ञानेश्वर दोघेही तत्कालीन काळातील थोर व्यक्ती. बुद्धाची तुलना केली तर कॅक्स्टनपेक्षा ज्ञानेश्वराची योग्यता अधिक म्हणावी लागेल. परंतु छापखान्याच्या यंत्राचा शोध लावूनही कॅक्स्टनने जगातील मानवजातीच्या प्रगतीला प्रत्यक्ष जे अनमोल सहकार्य केले ते महान कार्य ज्ञानेश्वर करू शकला नाही. ते सारखे एका विशिष्ट चाकाभोवती फिरत राहिले. प्रवासाची रेल्वे गाडी, लोखंड तयार करण्याची भट्टी, दाराला लावण्याचे कुलूप, ताक घुसळण्याची रवी, पाणी काढण्याचा रहाट यासारख्या वस्तू तयार करण्याचे तंत्रज्ञान विकसित करणे त्यावेळेस शक्य झाले नाही. अग्निवायू, जलप्रवाह यात सामावलेली प्रचंड शक्ती देवाच्या भक्तीत पूर्णपणे आटून गेली होती.
शोभनातून वैभव ही फुकटखाऊ संस्कृती भारतात चातुर्वर्ण्य व्यवस्थेमुळे उदयास आली आणि अशा फुकटखाऊ संस्कृतीची पाळेमुळे अद्यापही या देशात अद्ययावत खोलवर रुजली आहेत. श्रमातून वैभवाकडे जाणारा मार्ग अजूनही प्रशस्त झाला नाही. त्यामुळे या देशात श्रमाला प्रतिष्ठा मिळू शकली नाही याचे खेद वाटते. चातुर्वर्ण्य व्यवस्थेत श्रम विभागाचे तत्त्व साधले गेले असले तरी त्यात मात्र मानवाच्या स्वतंत्र विचारशक्तीला काहीच वाव ठेवला गेला नाही. प्रत्येक वर्णाचे काम हे नेमून दिले होते. त्यातही त्याने एका ठराविक पद्धतीने ते काम केले पाहिजे असे निर्बंध प्रत्येकाचे हात अशा पद्धतीने बांधून टाकल्यानंतर एखादा नवा प्रयोग करण्यासाठी कोण पुढे धजावणार? त्यात निवृत्तीपर वेदांताचे म्हणजेच निष्क्रियतेचे समाजात बंड वाढल्यावर आपले उद्योगधंदे आणि त्यासाठी लागणाऱ्या यंत्रसाधनांची सुधारणा करण्याची उठाठेव कोण करणार? जो तो मोक्षाच्या मागे लागलेला कोणामध्ये शास्त्रीय दृष्टी विकसित होणार? इतर कनिष्ठ वर्गाच्या तुलनेत ब्राह्मणाला आपल्या बुद्धीचा विकास करण्यास अधिक स्वातंत्र्य होते, परंतु तीच बुद्धी केवळ रोजच्या स्नान संध्येत आणि मंत्रपठणात गुरफटलेली इतरांच्या शोषणातून वैभव प्राप्त करण्याची त्यांची लालसा देशात अंधश्रद्धा बुवाबाजीचे ढोंग पसरवण्यापलीकडे काही करू शकत नाही. अशा विकृत विचारसरणीचे प्रायश्चित आणि त्याचा मोबदला आपल्याला द्यावा लागला. इंग्लंड युरोपमध्येही बायबल प्रणित धार्मिक कल्पनांनी शास्त्रीय सुधारणांचा ओघ थोपवून धरण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्या विरोधात कायमचे बंड करून यंत्रसंशोधकांनी आपले कार्य निरंतर चालू ठेवले. लोखंडाचा रस करून ते औतविण्याची कला युरोपात वाढीस लागली. तोफ बनवण्याची युक्ती युरोपातून वाढीस लागली. तोफ बनवण्याची युक्ती युरोपातून प्रथम तुर्कस्तानात आली. त्यामुळे जेव्हा पुढे मुसलमान शासकांच्या स्वाऱ्या भारतात होऊ लागल्या, त्यांच्या तोफांच्या गगनभेदी भडीमाराला येथील हिंदू सैनिक तोंड देण्यास असमर्थ ठरले. येथील हिंदू सैनिकांची सारी मदार त्यांच्या तलवारीवर, अश्वदळावर आणि गजदळावर होती. त्यांच्या सुधारलेल्या यंत्रशास्त्रापुढे भारतीय सैन्याला शरण जावे लागे. विजापूरची मुल्क मैदान नावाची शस्त्र तोफ चलिबी रुमीखान नावाच्या सरदाराने मोठ्याने डागली. त्यात हजारो हिंदू सैन्यांचा चुराडा झाला. याच रुमीखानने तालिकोटच्या लढाईत 600 तोफानिशी रामरायाच्या सैन्याबरोबर युद्ध केले. रामराय राजा मोठा शूर आणि पराक्रमी पुरुष, पण नुसत्या शौर्याचा काय उपयोग? आधुनिक तंत्रज्ञानाने मुसलमानांनी त्याच्या सैन्याचा धुव्वा उडवला. स्वतः राजा रामराय या युद्धात मारला गेला. त्याच्यासोबतच विजयनगरचे वैभवशाली हिंदू साम्राज्य लयास गेले.
अध्यात्मचिंतनात गढलेल्या, अंधविश्वासात गुरफटलेल्या, राशीचक्रात अडकलेल्या भारतीयांनी त्यावेळी आपली दृष्टी थोडी बहुत का होईना बाहेरच्या जगाकडे टाकली असती. ज्या यंत्रविज्ञानाचा विकास युरोपात चालला होता त्याचा अभ्यास करण्यासाठी भारतातील काही कोलंबस तिकडे गेले असते तर भारताकडे आज एक बलाढ्य राष्ट्र म्हणून साऱ्या जगाने कौतुक केले असते. परंतु समुद्रगमन तर धर्मानेच निषिद्ध करून ठेवलेला, तेव्हा बाहेर पाय काढणार कोण? तिकडचे युरोपीय, चिनी, तुर्क, अरब, हबसी व्यापारी व प्रवासी वाटेल तसे भारतात येत असत, परंतु त्यांच्या देशात जाण्याची कोणास प्राज्ञा? सारेच वर्णव्यवस्थेच्या दुष्चक्रात अडकलेले. विलायतेला हनुमंतराव नावाचा पहिला ब्राह्मण गेला तो 1881 साली. तो राजापूरचा रहिवासी होता. रघुनाथराव पेशव्यांनी इंग्रजांचे सहकार्य मागण्यासाठी त्याला इंग्लंडला पाठवले होते. इंग्लंडला गेल्यानंतर सुद्धा हनुमंतरावाची स्नानसंध्या चुकली नाही. यावेळी तो आजारी पडला. मरता मरता तो कसातरी वाचला आणि भारतात परतला. मायदेशी परतल्यानंतर त्याचे खूप हाल झाले. त्याला राजापूरच्या ब्राह्मणांनी धर्मभ्रष्ट म्हणून कायमच्या वाळीत टाकले. ब्राह्मणांच्या यथेच्छ छळाला कंटाळून तो गुजरात येथील भडोच येथे राहायला गेला आणि तेथेच मरण पावला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनाच्या कार्यात त्यांनी ज्या समशेरीचा उपयोग केला ती प्रसिद्ध भवानी तलवार भारतात तयार झाली नव्हती, तर ती पोर्तुगाल येथे तेथील एका कुशल कारागिराने तयार केली होती, असा दाखलाही इतिहासात सापडतो. ब्राह्मणांच्या रमण्यासाठी लाखो रुपये खर्च करण्याऐवजी पेशव्यांनी आधुनिक उन्नत तंत्रज्ञान विकसित करून बंदुका तोफांचे कारखाने काढले असते तर इंग्रजांच्या हातावर राज्याचे उदक सोडण्याची वेळ त्यांच्यावर आली नसती. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.